हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. हे बघा, आपल्या आयुष्यात प्रत्येकाला काही ना काही चॅलेंजेस येतात, समस्या येतात, पण त्या सगळ्या आपण ओव्हरकम करून पुढे जायला पाहिजे. काही समस्या आली, पेपर अवघड गेला म्हणून जीव देऊन चालते का? अहो, गेल्या वर्षी आमचे एरियात एक घडला. एका मुलीनं 10वीचा पेपर अवघड गेला म्हणून जीव दिली आणि नंतर रिझल्ट लागल्यावर तिला चांगले 50-60% पडलेले होते. त्यामुळे आपण आपलं आयुष्य कसं जगावं, कसं तर सुंदर आहे, म्हणून आपलं आयुष्यात आपण यशवंत होण्यासाठी आज मी आपल्याला 9 लेसन्स सांगणार आहे किंवा 9 टिप्स म्हणा, 9 धडे म्हणा. त्यामुळे मी आपल्याला आज 9 टिप्स देणार आहे आपलं आयुष्य सुखमय आणि सुंदर होण्यासाठी. नो डाऊट मी हे बाकी लोकांकडनं शिकलेले आहे, मोठ्यांकडनं, गुरुजन असतील, आईवडील असतील, मैत्रिणी असतील, सगळं, आणि अजूनही शिकत जाते. मी सगळेवर मास्टरी मिळवली आहे असं नाही आहे, पण ह्याच्यामुळे आपलं आयुष्य सुंदर बनते, छान बनते, आपलं मन शांत बनते, आपण सुखी बनतो, एवढं मात्र निश्चित. त्यामुळे मी फॉलो करते ते 9 नियम, आयुष्याचे नियम म्हणून मी आपल्याशी शेअर करणार आहे. पहिली गोष्ट, कमी बोलायचं, जास्त ऐकायचं. हे खरं फॉलो करायला मला खूप अवघड झालं हो का, म्हणजे पहिलेपासून बोलायची सवय आणि आपले शिक्षिका वृत्तीमुळे बोलण्याची सवय जास्त, ऐकण्याची कमी. आम्हाला वाटतंय आमच्या समोर असलेले प्रत्येकजण आपले विद्यार्थी आहेत म्हणून. त्यामुळे पण हे आपण फॉलो करायला पाहिजे का, म्हणजे आपण ऐकलं का नाही आपल्याला खूप गोष्टी कळतात. त्यामुळे आपण बोलायचं कमी आणि ऐकणं जास्त, का म्हणजे दुसऱ्यांकडनंही आपल्याला शिकण्यासारखं खूप काही असतं. त्यामुळे पहिला धडा आहे कमी बोलायचं, जास्त ऐकायचं.
दुसरं, आयुष्यात प्रॉब्लेम्स, काही समस्या येत असतात. आयुष्य कधी असं सरळ नसते, तर अप्स अँड डाऊन्स असतात. आपण दवाखान्यात बघितलात, ECG काढताना बघा, ECG line कशी असते, वर खाली वर खाली. ती सरळ झाली की सगळं संपलं. त्यामुळे आपल्या आयुष्यात पण असंच असते, अप्स अँड डाऊन्स असतात. आणि मग आपण काय करायचं? जरा वाट बघा ना, चांगली वेळ येते, प्रयत्न करत राहायचं. हां, चांगली वेळ येत असते आणि ती वेळ आपले सगळे काळ हे खूप उत्तम औषध आहे म्हणतो आपण, आपले सगळे प्रॉब्लेम सॉल्व करते. पुढचं शिकणं, शिकणं, लर्निंग कधीच सोडायचं नाही. Never stop learning. त्याच्यामुळे काय असतं, आपलं माइंड आणि बॉडी दोन्ही यंग राहते, नको ते विचार डोक्यात येत नाही. आणि हल्ली तरी का नाही, लर्निंग प्रोसेस खूप सोपं झालेलं आहे. कशामुळे? घरात बसून आपण काही नवीन नवीन गोष्टी आत्मसात करू शकतो. त्यामुळे लर्निंग खूप सोपं झालेलं आहे. त्यामुळे काहीतरी नवीन नवीन आपण, अहो तुम्हाला कशाची आवड आहे? ड्रॉइंगची आवड आहे, ड्रॉइंग करा. नवीन कुकिंगची आवड आहे तर करा आणि बाकीच्यांना पण शिकवा. खूप सोपं जाते आणि तुमचं कॉन्फिडन्स पण इन्क्रीज होते त्यामुळे. त्यामुळे कीप ऑन लर्निंग असं म्हटलं जाते. आणि हे सगळं करत असताना आपले आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. Never neglect health. आपलं हेल्थ चांगलं असलं तर सगळं काही आहे. आपलं आरोग्य नसलं तर काही नाही आहे. त्यामुळे आरोग्य महत्त्वाचं आहे. त्यामुळे आरोग्याला लागणारं व्यवस्थित खाणं, भरपूर पाणी पिणं, झोपणं, व्यवस्थित शांत झोप, व्यायाम हे सगळं महत्त्वाचं आहे. त्याला वेळ नाही म्हणू नका. आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवा. आरोग्य असलं तरच सर्व काही आहे. आरोग्य नसलं तर काहीही नाही.
आणि जे काही आपल्या हातात आहे तर सगळं कंट्रोल करायचं. काय काय कंट्रोल करायचं? इगो, अहंकार, हां, जलसी, हो त्याच्याकडे किती आहे, त्याचं घर किती मोठं आहे, माझं किती छोटं आहे, राग, कंपॅरिझन करणं, हे सगळं सोडून टाकायचं. ह्याच्यावर आपला कंट्रोल आणायचं. हे सगळं सोडून द्या, फक्त स्वतःकडे बघा. कंपॅरिझन करायचं असलं तरी स्वतःशी करा. काल मी काही नवीन पदार्थ बनवला होता, त्याच्यापेक्षा आज बनवलेला चांगला आहे ना. कुठलंही काम काल केलेल्यापेक्षा आजचं चांगलं आहे. हे स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट व्हायला पाहिजे. त्यामुळे कोणाशी कंपॅरिझन करू नका, स्वतःशी करा करायचं असलं तर. आणि पुढचं, लेस वरी मोर लाफ. अहो, वरी करणं सोडून द्या, विचार करणं सोडून द्या आणि भरपूर हसा. तेवढ्यासाठी हल्ली लाफ्टर क्लब वगैरे चालू झालेत बघा. हां, तर जावा पाहिजे ते. भरपूर आपण हसायला शिकूया. नाही ते काय होते, कायम काळजी करायची, काळजी काळजी काळजी, प्रत्येक गोष्टीची काळजी. नाही, काळजी करायचं सोडून द्या आणि शांत आनंदी राहायला शिका. आणि कुठल्याही गोष्टीचं स्लेव बनू नका, गुलाम बनू नका. इवन ह्या मोबाईलचं, हां, गुलाम बनू नका. उठलं उठलं की लगेच बघायला पाहिजे नाही, काय असतं ते, काही आलं, कोणाचा कॉल आला असला तरी दिसते. त्यामुळे गुलाम बनू नका, त्याला तुमचा गुलाम बनवा. तुमचं काही काम करायचं असलं तर त्याच्यामुळे करा, पण तुम्ही काही मोबाईल असू देत, लॅपटॉप असू देत, इवन आपला TV असू देत, बिलकुल गुलाम बनायचं नाही. उलट त्याला आपला गुलाम बनवायचं आणि आपली कामं करून घ्यायची. आणि आपल्याला कशाला महत्त्व द्यायला पाहिजे हे कळायला पाहिजे. सर्वात आधी माझे मते तरी बघा, आता तुम्हाला पटते का? मला तर माझी फॅमिली महत्त्वाची आहे. त्यामुळे आपल्या फॅमिलीला आधी महत्त्व द्या, नंतर सर्व काही, इवन आपलं काम सगळं नंतर, आपली फॅमिली फर्स्ट. हे आपल्याला कळायला पाहिजे, कशाला महत्त्व देणं, काय पहिलं आहे, कुठला नंतर आहे, हे सगळं. आणि पुढचं खूप महत्त्वाचं म्हणजे फॉरगेट अँड फॉरगिव्ह. काय विसरायचं, काही नको त्या गोष्टी घडलेल्या असतील आपल्या आयुष्यात, त्या विसरायला शिका. कोणी तुमच्याशी वेडवाकडं वागलं असेल, तुम्हाला काही म्हटलं असेल, त्यालाही माफ करायला शिका. आपल्या हातनं काही चूक घडलेली असेल, स्वतःला पण माफ करा. नुसतं डोक्यात ठेवून बसू नका, तो मला असं बोलला, असं बोलला, अमुक. त्यामुळे स्वतःलाही माफ करायचं, दुसऱ्यालाही माफ करायला शिकायचं. ह्यातनं काय होते, आपलं मन खूप शांत राहते, आपलं आरोग्य चांगलं राहते. तुम्ही 70ला आलात, 80ला आलात तर तुम्हाला कुठल्याही गोळी औषधा लागत नाही. मन आधी क्लिअर ठेवा, काम माइंड, अगदी पीसफुल माइंड म्हणते मी त्याला, शांत मन शांत ठेवा. मनात कुठल्याही नको ते विचार आणू नका, कोणाबद्दलही आणू नका. मन शांत ठेवा, बघा तुमचं आयुष्य खूप छान होते, तुमचं पण ग्रोथ होत जाते. का म्हणजे आपण लोकांबद्दल बघायचा विचार करायचा सोडायचा आणि स्वतःबद्दल विचार करायचा, म्हणजे स्वतःचं डेव्हलपमेंट होते, स्वतःचं ग्रोथ होते. बघा तरी करून आणि मला कॉमेंटमध्ये कळवा. Have a good day.